मुंबईतल्या केईएम रुग्णालयात दुखापतग्रस्त क्रीडापटूंसाठी स्वतंत्र उपचार सुविधा केंद्र सुरू झालं आहे. असं केंद्र सुरू करणारं केईएम हे पहिलंच रुग्णालय ठरलं आहे. 20 खाटांच्या या क्रीडा उपचार केंद्रात अद्ययावत तंत्रज्ञानावर आधारित उपचार उपलब्ध आहेत, अशी माहिती मुंबई केईएम रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर संगीता रावत यांनी दिली आहे. त्याशिवाय फिजिओथेरपी, मानसोपचार तज्ज्ञ, आहार तज्ज्ञ अशा सेवाही या केंद्रात उपलब्ध आहेत.
केईएम हॉस्पिटलमध्ये आपण खेळाडूसाठी एक स्पेशल सेंटर चालू केलं आहे, जिथे त्यांची काही इंजरी झाली ते सगळ्यांचं इन्व्हेस्टिगेशन होईल, त्यांचं निदान होईल आणि तोप्रमाणे त्यांचं ट्रीटमेंट पण करता येईल. त्यांचे ऑपरेशन थिएटर आहे, 3 20 बेडचं वॉर्ड आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या पुनर्वसनसाठी खूप चांगले इन्स्ट्रुमेंट्स आणि इक्विपमेंट्स आणलेले आहे. आणि हे सगळ्यांचं श्रेय BK टायर्सनी त्यांच्या CSRमधून केलं आहे आणि स्टेट ऑफ आर्ट फॅसिलिटी केली आहे. आणि पुढे जाऊन आपण तिकडे MD sports medicine पण चालू करणार आहे. आणि जो खेळाडूंना हे खूप कन्सेशनल रेटमध्ये असणार आहे, तो जो खेळाडू कुठल्याही स्पोर्ट्समध्ये इंजरी झाली ते इकडे येऊ शकतात, त्यांचं इलाज करने को आएगा आणि त्याच्यानंतर ट्रीटमेंटच्या नंतर त्यांच्या पुनर्वसन म्हणजे परत ते स्पोर्ट्स खेळू शकेल तोपर्यंत पूर्ण हे आम्ही करणार.
संकल्पना ह्याची अशी होती की जे गरीब होतकरू खेळाडू असतात त्यांना जर इंजुरी झाली तर त्यांचा करिअर पूर्ण संपून जातं, कारण त्यांच्याकडे आर्थिक व्यवस्था नसते की ते त्यांचा इलाज करून घेतील. तर इथे गव्हर्मेंट सेक्टरमध्ये जेव्हा आपण हे चालू केलं तेव्हा सगळ्या खेळाडूंना state of the art facility आणि सगळी रिहॅबिलिटेशन व ट्रीटमेंटची सुविधा मिळावी आणि ते लवकरात लवकर आपल्या खेळाकडे परत जावे अशी होती.
वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष.